All the best, Sana.
आता आपण उभे आहोत ते म्हणजे अण्णासाहेब वर्तक या वसईच्या कॉलेजमध्ये. याच कॉलेजमधील विद्यार्थिनी म्हणजे Sana Gonsalvis राष्ट्रीय पातळीवर खेलो इंडियामध्ये खेळणार आहे आणि तिचीच मुलाखत घेण्यासाठी आज आपण इकडे आलोय. नक्की सना कुठे खेळते, बॉक्सिंग कशा प्रकारे करते आणि काय आहे तिचा डेली रुटीन आणि नक्की तिची इच्छा काय आहे हे सगळं पाहणार आहोत या मुलाखतीमधून. चला तर मग. अण्णासाहेब वर्तक कॉलेजच्या जिमखान्याकडे सनाचं प्रॅक्टिस चालू असतं आणि आता आपण तिकडेच जाणार आहोत. चला तर मग बघूयात सनाचं प्रॅक्टिस नक्की कुठे आणि कशा पद्धतीने होतं. चला. ज्यावेळी तुम्ही जिमखान्यामध्ये याल त्यावेळी तुम्हाला इकडे प्रॅक्टिस चालताना दिसते. सनाचं प्रॅक्टिस इकडे आपल्याला चालू दिसते. सर एक्सक्यूज मी, सॉरी तुम्हाला डिस्टर्ब करते, पण निश्चितच जे सनाचं प्रॅक्टिस घेतात ते सर प्रसाद सर आपल्यासोबत आहेत. सर काय सांगाल, म्हणजे नक्की कशा पद्धतीने सनाचं सध्या प्रॅक्टिस चालू आहे?
सध्या आता तिच्या कंटिन्युअस इव्हेंट होत्या युनिव्हर्सिटीच्या, म्हणजे पहिले झोन 2 झाली आणि आधी डायरेक्ट युनिव्हर्सिटी असायच्या. आता थोडंसं युनिव्हर्सिटीने कॉम्पिटिशन थोडंसं वाढवलं आहे, कारण की मुलांची गर्दी होते युनिव्हर्सिटीला डायरेक्ट म्हटलं तर. तर मग आता पहिले झोन 2 आहे, झोन 2च्या नंतर युनिव्हर्सिटीची टुर्नामेंट आहे, मग परत नॅशनल लेवलला गेल्यानंतर तिकडेसुद्धा गर्दी होते. म्हणजे जवळजवळ 144, 134 असे बॉक्सेसची एंट्री येतात. मग ती गर्दी होते, त्यामुळे त्यांनी पण त्याच्यात स्प्लिट केलेले आहेत, एक साऊथ वेस्ट झोन आणि नॉर्थ ईस्ट झोन. मग त्याच्यासाठी सुद्धा प्रिपरेशन आणि मग त्याच्यानंतर मग पुढे नॅशनलला ऑल.
आपण आता सनासोबत गप्पा मारणार आहोत. मी मगाशीच बोलले की राष्ट्रीय पातळीवरील खेलो इंडियासाठी तिची निवड झाली, तर सना तुला कसं वाटतंय सध्या?
मला खूप आनंद होतो आहे. मी एवढी मेहनत करून माझी मेहनत सफल होते आणि मी आता खेलो इंडियामध्ये खूप चांगलं प्रदर्शन करणार आहे.
सना, म्हणजे या खेळाकडे येताना कधी वाटलं नाही की बाबा मुली तर या खेळामध्ये कमी दिसतात, तर मी करू शकेल की नाही शकेल, आणि म्हणजे कशी सुरुवात झाली आणि किती वर्ष हा सराव करतेस?
मला 7 वर्ष झाली मी प्रॅक्टिस करते. माझ्या वडिलांची आधीपासून खूप आवड होती की मुलींना स्पोर्ट्समध्ये टाकायचं, त्याच्यामुळे माझ्या वडिलांनी मला स्पोर्ट्समध्ये टाकलं आणि बॉक्सिंग हा गेम निवडला. सकाळी 4 वाजता वगैरे उठून आम्ही सकाळची ट्रेनिंग करतो, नंतर कॉलेज अटेंड करून नंतर परत संध्याकाळी 5 वाजता ट्रेनिंग असते आमची.
आता तू म्हणालीस की कॉलेज अटेंड करतेस, म्हणजे हे बॉक्सिंगचं सगळं प्रॅक्टिस करून तू पुन्हा लेक्चर्सना पण बसतेस. किती तास असतात लेक्चर्स आणि किती तास कंटिन्यू स्टडीमध्ये सुद्धा देतेस?
आमचे लेक्चर 4 तासपर्यंत असतात, 6 लेक्चर असतात आमचे आणि स्टडी तर एक्झाम जवळ आल्यावरती स्टडी करते मी.
पण बॉक्सिंगसारख्या क्षेत्रात ॲग्रेसिव्हनेस कसा आणतेस?
आधी मोटिवेशनल साँग्स वगैरे ऐकून थोडा मोटिवेशन येतं, नंतर प्रॅक्टिस करून वगैरे थोडा राग निर्माण होतो.
आत्तापर्यंत तू अनेक स्पर्धा खेळली असेल तर किती वेळा जिंकलीस आणि किती अवॉर्ड्स आत्तापर्यंत मिळाले?
माझ्याकडे आत्तापर्यंत 4 नॅशनल मेडल आहेत आणि 7-8 स्टेट मेडल्स आहेत आणि 2 अवॉर्ड्स आहेत.
या सर्वांमध्ये आईवडिलांचा सपोर्ट कसा आहे?
माझा आईवडिलांचा आधीपासूनच खूप सपोर्ट होता. त्यांना त्यांच्या मुलीला म्हणजे असं स्पोर्ट्समध्ये पुढे बघायचं होतं खूप, त्याच्यामुळे माझे आईवडील आधीपासूनच खूप सपोर्ट करतात. डाएटमध्ये वगैरे, नंतर ट्रेनिंगला यायला, तयारी वगैरे सर्वांमध्ये त्यांचा खूप सपोर्ट आहे.
सना, तुला खूप शुभेच्छा. तुझा येता जो खेळ असेल किंवा जी मॅच असेल त्यामध्ये तुला भरघोस यश मिळू देत. पण शेवटचा प्रश्न असा आहे की आता अनेक मुली आहेत ज्या क्रीडा क्षेत्राकडे तर वळतायतच, पण वेगवेगळ्या क्षेत्रात जात असताना तुला या सगळ्या मुलींसाठी काय छोटंसं सांगावं वाटेल किंवा काय संदेश द्यावा वाटेल?
सर्व महिलांनी सेल्फ डिफेन्ससाठी व फिट राहण्यासाठी कोणता ना कोणता एक खेळ निवडावा, जेणेकरून त्यांना पुढे उपयोगाला येईल.
निश्चितच. सना, खूप धन्यवाद तू आमच्याशी बातचीत केलीस आणि तुला खूप साऱ्या शुभेच्छासुद्धा तुझ्या मॅचसाठी. सनासोबत तर आता आपण गप्पा मारलेल्या आहेतच, पण तिला घडवणारे जे तिचे कोच आहेत ते प्रसाद सर, त्यांच्याशी सुद्धा आता आपण बातचीत करूयात.
सना परफेक्ट बॅक पॅडलिंगमध्ये मागे जातानाचा हाईट आहे तिची, ॲक्च्युली एक नॅचरल गिफ्ट आहे तिच्याकडे. म्हणजे आमच्याकडे जेवढे बॉक्सर्स आणि आतापर्यंत मी ज्या ज्या बॉक्सर्सना ट्रेन केलं त्याच्यात मुलगी एवढी हायटेड प्रथमच आहे आणि ऑफकोर्स तिने तेवढं मेहनत पण घेतलेलं आहे आणि जेवढी हाईट आहे तेवढं परत स्पाईनचा सुद्धा इश्यू असतो, तोही तिला त्याच्यातनं सुद्धा ती पुढे गेलेली आहे. आणि इतकं म्हणजे अभिमानास्पद वाटतं मला की मी ह्याच कॉलेजमधनं वरती आलो आणि ह्याच कॉलेजमध्ये मी आज प्रोफेसर पण आहे, म्हणजे फिजिकल एज्युकेशन टीचर आहे आणि याच कॉलेजने मला मोठं केलं. तर मलाही आवडते की मी माझ्या विद्यार्थ्यांना कॉलेजमध्ये घडून आणि एक
खेळांमध्ये जा.
ऑलिम्पिक प्लेयर कॉलेजला द्यावा, जो की माझ्याकडनं येईल.
निश्चितच तुमचं हे स्वप्न पूर्ण होऊ देत आणि सनाचं सुद्धा. आणि यानंतर आपण आता प्राचार्यांच्याकडे थेट जाऊयात, नक्की त्यांना काय वाटतं सनाबद्दल हे सुद्धा जाणून घेऊयात. चला तर मग.
अण्णासाहेब वर्तक कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर अरविंद उबाळे सर माझ्यासोबत आहेत. सर, सनाने इतकी छान कामगिरी केली, काय सांगाल त्याबद्दल?
सनाचं अभिनंदन आणि विशेषतः तुमच्या चॅनलचं देखील अभिनंदन की जे अशा ज्या महिला किंवा मुली पुढे जात आहेत त्यांना तुम्ही अजून लोकांपर्यंत पोचवण्याचं काम करतायत, त्याबद्दल तुमचं पहिलं अभिनंदन. आणि सनाबद्दल सांगेल मी असं की सना ही अतिशय सिन्सिअर विद्यार्थिनी आहे आणि खेळाडू देखील आहे. सकाळपासनं म्हणजे जवळपास 4:30 वाजेपासनं तर संध्याकाळपर्यंत ती महाविद्यालयातील जिमखान्यामध्ये सतत प्रॅक्टिस करत असते. आम्हाला वाटतं की एखादं ध्येय गाठण्यासाठी काय करावं लागतं हे मला वाटतं की परिपूर्ण तिच्याकडे बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येतं. ती निश्चितच आमच्या सगळ्यांच्या अपेक्षा आहेत की ती निश्चितच ऑलिम्पिकची जी भारत देशाची जी आपली टीम जाईल ऑलिम्पिकसाठी बॉक्सिंगमध्ये, त्याच्यामध्ये सनाचं नाव निश्चित असेल इतका मला आत्मविश्वास आहे. एकंदरीत तिच्या एकंदरीत सगळं मी दिवसभराचा जो कार्यक्रम बघतो त्याच्या.
सनाची इतक्या छान स्पर्धेसाठी निवड झाली, एका शब्दात काय सांगशील किंवा एका वाक्यात काय तिला शुभेच्छा देशील?
बेस्ट ऑफ लक आणि खूप चांगलं परफॉर्म करेन ती.
सगळ्यांनाच माहिती सना खूप चांगली खेळणार आहे आणि पुढे खूप पुढे जाणार आहे ती.
ती खूप चांगली प्लेअर आहे. ॲक्च्युलीमध्ये खूप ॲडव्हान्स सगळे टेक्निक्स, सगळे पॉवरफुल पंचेस आणि मी बेस्ट ऑफ लक बोल शकतो.
देते निश्चितच. वसईच्या अण्णासाहेब वर्तक या कॉलेजमधील सना आता राष्ट्रीय पातळीवर खेलो इंडियामध्ये खेळणार आहे. तिच्यासाठी भरभरून शुभेच्छा तर आपण दिलेल्या आहेतच, पण तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सनाची स्टोरी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, याच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी mymahanagarmaniniला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
All the best, Sana.